समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv news, सदैव आपल्यासोबत.
मी प्रथमच आपण सर्वांबरोबर माझ्या काही आठवणी आज 21 जुलै रोजी आमच्या दादांना 50 वर्षाचं स्मरण दिन म्हणून करत आहे. 50 वर्ष झाली दादा आपल्यातनं निघून गेले आणि आपण सगळे बहीण भाऊ सगळे पण पोरके झालो असं त्यावेळेला आपल्याला वाटत होतं. ज्या वेळेला ही सगळी घटना घडली ती वेळ फार जुनी नाही आहे. आजही मनामध्ये खोलवरती रुतून राहिलेली आहे आणि त्याच्या आजही ताज्या आठवणी राहतात. त्या आठवणी मला आज प्रकर्षाने जाणवल्या आणि सगळ्यांची आठवण झाली आणि विचार केला की आपण ह्या नवीन माध्यमातून तुमच्याशी माझे विचार किंवा माझ्या आठवणी सांगाव्यात, ज्या तुम्हालासुद्धा तुमच्या पण आठवणी असतील त्या आठवणीसुद्धा जागृत होतील. हा त्याच्यामागचा उद्देश आहे. आपल्या सगळ्या घरातल्या परिवारातल्या सगळ्या लोकांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजे. 21 जुलै 1975 रोजी दादांचं देहावसान झालं आणि आपण त्यावेळेला आपल्यावरती खूप मोठं संकट कोसळलं. जुलै महिना होता, पाऊस होता, भरपूर पावसामध्ये आपण सगळे होतो आणि अचानक ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे मी म्हणजे आई, मी, अण्णा, मंगल, आम्ही सगळे एका छताखाली आम्हाला जाणीव झाली की आता काय प्रसंग तयार झाला आणि पुढे काय प्रसंग येणार आहे माहिती नव्हतं आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही उभे होतो. सगळं सावरायला नीट करायला बराच वेळ लागला, पण जाणीव झाली की एकच मात्र गोष्टीची आठवण झाली की ज्या वेळेला की 74 साली म्हणजे वडील जाण्याच्या म्हणजे दादा जाण्याच्या अगोदर त्यांनी एक सगळ्यात चांगली गोष्ट केली होती, ते म्हणजे मंगलचं लग्न. मंगलचं लग्न शेखर बनकरबरोबर करून पुण्यामध्ये त्यांनी खूप मोठ्या धुमधडाक्यात लग्न केलं होतं आणि ते स्वतः त्या लग्नात हजर होते. त्याच्याबरोबरच तसेच त्यांनी नवीन वास्तू आईच्या नावाने कुसुमकुंज ह्या नावाने एक बंगला तयार केला आणि त्या बंगल्यामध्ये वास्तुशांती करून आम्ही सगळे त्या बंगल्यात राहायला गेलो आणि त्या बंगल्यातच दादांनी शेवटचा श्वास सोडला. हे सगळं दादांच्या सगळ्या पूर्वाशयाच्यामध्ये आठवल्यानंतर जाणीव होते की किती तपश्चर्या आणि किती संकटातनं ते पुढे आलेले आहेत, किती गरीब गरीब घरातनं ते पुढे आलेले आहेत. हे नेहमी सांगत असायचे की त्यांचं बालपण कसं गेलं आणि त्यांनी आजपर्यंत कसं काय त्यांचं कर्तृत्व कसं घडलं. त्याच्यामध्ये ते एका छोट्या गावातनं आलेले होते, धानोरासारख्या एका दुष्काळी गावातनं ते आलेले होते, पाथर्डी भागातल्या. त्यांना आईवडील नव्हते, पोरकेच होते आणि त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ते सगळे काका, त्यांचे काका आणि बाकीचे नातेवाईक होते, त्यांच्यावर राहत होते त्या गावामध्ये. पण शिक्षण शिकण्याची आवड असल्यामुळे त्यांच्या मनात काहीतरी एक वेगळे विचार असल्यामुळे त्यांनी ते गाव सोडलं. त्यांचे बंधू काका तिथेच राहिले आमचे आणि ते स्वतः निघून आले आणि ते नगरला, अहमदनगर हे शहर होतं, त्या शहरामध्ये अनाथ आश्रमामध्ये राहिले. तिथनं ते पुण्याच्या अनाथ आश्रमात राहिले आणि पुढे ते सिव्हिल इंजिनियर झाले. सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी स्वतः वेगवेगळ्या ठिकाणी नोकऱ्या केल्या. त्याच्यामध्ये मुंबई कॉर्पोरेशनच्या बेस्टमध्ये ते कामाला होते, त्याच्यानंतर ते रेल्वेमध्ये कामाला होते. म्हणजे इगतपुरी, कल्याण, मुंबई आणि शेवटी पनवेल अशा ह्याच्यामधनं त्यांचा प्रवास झाला. म्हणजे नगर सोडून आल्यानंतर ते एवढ्या भागातनं फिरून आज तुमचे म्हणजे त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवायला सुरुवात केली आणि पनवेलला आले आणि पनवेलला येऊन ते नगरपालिकेमध्ये ओव्हरसिअर इंजिनियर या पदावरती जॉईन झाले. आणि त्यावेळेला त्या काळामध्ये इंजिनियर्स हे नसल्यामुळे त्यांना त्यांची प्रतिष्ठा खूप मोठी होती गावामध्ये, पनवेल शहरामध्ये. आम्हाला त्याची जाणीव येत होती आणि नगरपालिकेत असल्यामुळे अजून जास्त जाणीव येत होती. पण वडिलांचे बरेच मित्र होते, काही प्रतिष्ठित लोकं होती. बरेच त्यांनी 7-8 वर्ष नगरपालिकेत काम केल्यानंतर त्यांना त्यांच्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही व्यवसायच करावा आणि तो व्यवसाय त्यांनी करायचा. ह्या मित्रांच्या आणि ह्या प्रतिष्ठित लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ते व्यवसाय करायचा ठरवलं आणि त्यांनी नोकरी सोडली. नोकरी सोडली आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय करण्यापूर्वी त्यांनी स्वतःचं जे स्किल म्हणजे इंजिनिअरिंग स्किल होतं त्याचा वापर करून इथल्या जमीनदार लोकांच्या प्लॉट पाडणे, त्यांना सर्वे करून देणे, जमिनीचा सर्वे करून देणे, ह्याच्यामधनं त्यांनी काही इन्कम सुरू केलं. पण नंतर त्यांना असं वाटलं की आपण कन्स्ट्रक्शन लाईनमध्येच जावं आणि कॉन्ट्रॅक्टर व्हावं, ह्या उद्देशाने त्यांनी त्यावेळेला कामं घेण्याचे प्रयत्न केला. पण त्यांनी एक मात्र पार्टनर घेतला. ते नगरपालिकेत जेव्हा इंजिनियर होते त्या तिथे एक सुतार काम करणारा गुजराती माणूस होता, मथुरदास म्हणून, मथुरदास वडगामा, त्यांनी त्याला सिलेक्ट केला. त्या माणसाला साधी सही पण नीट करता येत नव्हती, पण माणूस हुशार हे त्यांनी ओळखलेलं होतं की माणूस हुशार आहे आणि त्या माणसाला त्यांनी बरोबर घेऊन एल मथुरदास ह्या नावाची कंपनी केली. एल लोखंडे मथुरदास ह्या नावाने त्यांनी एल मथुरदास ह्या नावाने कंपनी केली आणि त्यांनी सरकारी रजिस्ट्रेशन पण घेऊन त्यांनी सरकारी कॉन्ट्रॅक्टची कामं पण घ्यायला सुरुवात केली. चांगली चांगली मोठी मोठी कामं, रस्त्याची कामं, ब्रिजची कामं, घराची कामं, बिल्डिंगची कामं, या म्हणजे घर, बिल्डिंग ज्या काय असतील त्या सगळ्या गोष्टी ते सिव्हिल इंजिनिअरिंगची कामं करायचे. ते स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे बिलं बनवणं, बाकी सगळ्या गोष्टी ते करत होते. सुपरविजन हे मथुरभाईंच्या हातात होतं. असे त्यांचा एक नीटनेटका असा एक बिझनेस चालू होता. त्या बिझनेसमध्ये वर खाली होतच असतं, काही काही वेळेला त्रास होत असतो, काही ॲक्सिडेंट होत असतात, काही ना काही होत असतं. पण त्यांना तिची कल्पना होती आणि त्यावेळेला अशाच ह्याच्या कल्पनेतनं त्यांनी तो बिझनेस वाढवत नेला. वाढवता वाढवता असं झालं की 72 साली अचानक मथुरभाई यांचा मोटर ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं देहावसान झालं आणि मथुरभाईच गेले आणि तो थोडासा धक्का आमच्या दादांना डेफिनेटली बसला. कारण का इतके वर्षाचे त्यांच्याबरोबरचे जे संबंध होते, 10-12 वर्षाचे त्यांचे जे संबंध होते आणि त्यांच्याबरोबर एकत्र काम करण्याचे असे संबंध होते, ते एकदम गेल्यामुळे आणि एक संपूर्ण जबाबदारी स्वतःवरती आली. आणि दादांना याची जाणीव झाली की मला आता दोन परिवाराचं हे करायचं आहे. एक तर मथुरदासांचा परिवार, त्यांना दोन मुली, एक जावई, एक मुलगा आणि त्यांची मिसेस आणि आमच्या घरातले, ह्या दोन्हीही परिवाराला तर मला सांभाळायचं आहे, ह्याची त्यांना जाणीव झाली. आणि ते त्या पद्धतीने त्यांनी त्याला मुलाला देखील स्वतःच्या बिझनेसमध्ये पार्टनर करून घेतला आणि बिझनेस आम्हाला बरोबर घेतलं त्यांनी. आणि बिझनेस करायला थोडंसं शिकवायचा प्रयत्न, पण ते नंतर बेड रिटर्न झाले, आजारी पडले. आजारी पडल्यामुळे मग त्यांच्या अर्धवट राहिलेली कामं राहिली. आणि मग ते ज्या वेळेला गेले त्यावेळेला दादा ज्या 75 साली गेले त्यावेळेला मी किंवा आमच्या सगळ्या भाऊभावंडांचं साधारण वय हे 25 ते 26, 25 ते 20 ते 25 होतं. या 20 ते 25 वयामध्ये आम्हाला ह्या सगळ्या ह्याला आम्हाला तोंड द्यायची आमच्यामध्ये ताकद होती का नव्हती हे आम्हाला कधीच कळलं नव्हतं. परमेश्वर ताकद देत असतो, करत असतो हे आपल्याला माहिती नसतं, पण त्यावेळेला एवढी वाईट परिस्थिती झाली होती की आम्ही काय करू शकतो आणि काय नाही करू शकत ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला आम्हाला लावलं. दादांचं एवढं मोठं कर्तृत्व, ते कर्तृत्व आम्हाला जरी सोडून गेले असले तरी बिझनेसमध्ये त्यांनी जे काही लोन काढलं ते मागे राहणारच, पण त्याच्याबरोबर त्यांनी आमच्यासाठी ज्या काही जमीन जमला आमच्यासाठी जी काही मेहनत घेतली होती की जी आमच्यासाठी ते ठेवून गेले, ती संपत्ती सगळी ठेवून गेले, ती संपत्ती आमच्या इथं राहिलीच नाही. आणि ती राहिल्यामुळे कसं झालं की बिझनेस तुम्ही करा आणि त्या बिझनेसला सपोर्ट याचा आहे कधी, हा त्यांनी एक साधारण संदेश आम्हाला त्याच्यामध्ये दिला. आणि त्यांच्या पुढे आम्ही हा धंदा चालू करताना फक्त दोनच गोष्टीची आम्हाला जाणीव झाली की आम्ही मथुरदास ह्या परिवाराचा सांभाळ करू शकतो का. आणि त्या मथुरदास परिवाराला देखील असं वाटायला लागलं की ही दोन मुलं काय धंदा करणार, धंदा डुबण्यापेक्षा आपण धंद्यातनं बाहेर पडणं गरजेचं आहे. त्यामुळे मग शेवटी असं झालं की त्यांना पार्टनरशिपमधनं बाजूला करावं लागलं. बाजूला करताना जे काही एफर्ट्स घ्यायला लागले, जे काही सोडायला लागलं ते सोडून आम्ही स्वतः ठरवलं की आपल्याला काय करायचं आहे. सगळे पैसे जे काही राहिलेले असतील त्यांना बाकीच्या काही कॉन्ट्रॅक्टच्या गोष्टी दिल्या आणि त्याच्यातनं आम्ही त्यांना वेगळे केले आणि आम्ही दोघं बंधू एका बाजूला झालो आणि एका बाजूला होऊन आम्ही रामचंद्र लोखंडे अँड सन्स या नावाची कंपनी उघडली आणि ती त्या कंपनीतनं आम्ही वेगळे वेगळे व्यवसाय करायला सुरुवात केली. पण एक आहे, पूर्वी जसं दादांनी आमचा हा बिझनेस सुरू केला आणि पनवेलच्या लोकांनी त्यांना नोकरीतनं बाहेर पडायला का सांगितलं, तर त्याच्यातला एक मोठा भाग असा होता की पनवेल इंडस्ट्रियल इस्टेटची स्थापना 63 साली झाली आणि ती पनवेल कॉपरेटिव्ह इंडस्ट्री, आणि त्यावेळेला ह्या जमिनी घेणं, सरकारकडनं माहिती करून घेणं, हे सगळं करून घेण्याचं काम वडिलांचं होतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रतिष्ठित लोकांनी, म्हणजे पुराणिक फॅमिली असेल, कासट फॅमिली होती, भाटिया फॅमिली होती, ह्या लोकांनी त्यांना सांगितलं की तर तुम्ही या संस्थेचे सेक्रेटरी म्हणून आता तुम्ही या सगळ्या गोष्टी बघा. आणि पायनियर सेक्रेटरी, त्यावेळेला पायनियर ह्या पनवेल इंडस्ट्रियल इस्टेटचे कासट होते आणि वडील हे सेक्रेटरी. आणि सगळ्यात मोठा वडिलांचा ह्याचा सिंहाचा वाटा ही पनवेल इंडस्ट्रियल इस्टेट उभी करताना.
त्यामुळे आम्हाला इथे उभं राहणं आणि आम्हाला इथे कामं मिळणं हे सोपं होऊन गेलं होतं. त्यांनी केलेल्या ह्या सगळ्या कामाचा आणि नगरपालिकेत असलेला त्यांचा रिपोर्ट, त्यामुळे आम्हाला खूप चांगली प्रतिष्ठा मिळालेली होती आणि आम्हाला सांभाळून सगळी कामं करायची होती. 50, आम्ही पण आज विचार करतोय की मी, माझा भाऊ, अण्णा, आम्ही हे सगळे 50 वर्ष झाली आज आम्ही बिझनेसमध्ये आहोत. 50 वर्षामध्ये ह्या 5 दशकामध्ये आम्हाला किती संकटाला तोंड द्यायला लागलं असेल ह्याची आम्हालाच कल्पना आहे. त्याची जाणीव नेहमी घडत असते, पण त्याच्यामधनंच माणूस पुढे जात असतो आणि आम्ही त्या पद्धतीने पुढे गेलो. आणि हे 50 वर्षामध्ये आम्ही का कुठल्या मी काय, माझा भाऊ काय, त्या माझी बहीण काय, तिनेसुद्धा इंडिपेंडेंटली स्वतःबरोबर बनकर फॅमिलीबरोबर स्वतः त्या पद्धतीनेच राहिली. आणि तिथे त्या तिने पण ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करताना आमच्या ज्या सगळ्या आठवणी आहेत त्या आठवणी हे खरं आमचं हे खरं खरं आमचं हे संपत्ती, आणि ती संपत्ती मला नेहमी वाटते की हीच मला प्रोत्साहन आणि आम्हा सगळ्यांना प्रोत्साहन देते आणि हेच आम्हाला सांगते की तुम्हाला पुढचं हे करायचं आहे. त्यामुळे काय झालं की आज वडिलांचं पहिलं जनरेशन त्यांनी 10-12 वर्ष केलं आणि आज 50 वर्ष आम्ही धंदा करतो आहे, ह्याची देखील आम्हाला कौतुक आणि जाणीव आहे. आम्ही त्या जाणीवातनं एक आहे की वडिलांनी जेवढ्या प्रॉपर्टीज तयार केलेल्या होत्या त्या कुठल्याही प्रॉपर्टीला आजपर्यंत आम्ही विकल्या नाहीत की हात लावला नाही. म्हणजे ज्या आहेत त्या तशाच्या तशा इंटॅक्ट ठेवल्या आणि आमचा बिझनेस त्या पद्धतीने केला. कालांतराने 18-19 वर्ष मी भावाबरोबर बिझनेस केला. काही कारणामुळे आम्ही दोघे वेगळे झालो, पण तरी 50 वर्ष आम्ही दोघं बिझनेसमध्ये आहोत. ते परिश्रम आम्ही कायम चालू ठेवले आणि ते परिश्रम आम्ही कुठेही मोडलेले नाही आहेत. आणि मला वाटतं की पुढे येणाऱ्या टाईममध्ये जे येणारे आमचे मुलं आहेत, बाकीचे मुलं, ह्या सगळ्या मुलांनी हे शिकून घेतलं पाहिजे की हे खरे आपले देव आहेत, जे गॉड आहे म्हणजे जे आहेत हेच आहेत. आणि ह्यांच्या प्रेरणेनं आज आपण बिझनेसमध्ये आहोत आणि आपण बिझनेसमध्येच राहावं हे आम्हाला प्रेरणा देते. आणि मला वाटतं आपण ह्या सगळ्यांनी आपण हीच श्रद्धांजली त्यांना द्यावी असं मला वाटतं. धन्यवाद.